माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी मी तुम्हाला कटाची आमटी किंवा येळवणीची आमटी कशी करायची ती खूप साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येकाची येळवणीची आमटी करण्याची पद्धत वेगवेगळी असते. आज मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला या आमटीची रेसिपी सांगणार आहे. ज्यावेळेस आमटी बनवली जाते त्याच्यासोबत गुळवणी भात, पुरणपोळी ही बनवली जाते. पुरणपोळीची जी डाळ असते ना त्या डाळीपासून ही आमटी बनवली जाते. त्याचं मी अचूक प्रमाण सांगणार आहे. एक वाटी आपल्याला ही डाळ हरभऱ्याची घ्यायची आहे आणि स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. तुम्हाला जर याचं चार पाच माणसांसाठी बनवायचं असेल तर मी ह्याचं प्रमाण मी दाखवत आहे. एक वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ह्याला पॉलिश वगैरे असेल तर ती निघून जाते, त्याच्यामुळे ही डाळ खूप छान अशी शिजते. आता ही डाळ आपण स्वच्छ धुवून कोरडी करून घेणार आहोत. आता ही डाळ स्वच्छ धुतलेली आहे, तुम्ही बघू शकता ह्याची पॉलिश वगैरे निघून गेलेली आहे. काय होतं जर पॉलिश असेल तर ती आपल्या शरीरासाठी पोटात गेल्यानंतर त्रास होतो. त्यासाठी कोणतीही डाळ घेताना अगोदर स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवायची आहे. त्यानंतर ही डाळ आपल्याला कुकरला लावायचं आहे आणि त्याच्यामध्ये जेवढी डाळ आहे त्याच्या दोन बोटावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये तूप आणि हळद टाकायची आहे आणि आपल्याला नंतर ही डाळ जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. आपल्याला कुकरच्या चार शिट्ट्या करायच्या आहेत. त्यानंतर आपली डाळ खूप छान अशी मऊ लुसलुशीत अशी शिजते. तुम्ही बघू शकता की हाताने दाबली की पटकन फुटते. त्यानंतर आपल्याला ही डाळ एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढी तुम्ही डाळ साईडला काढून घेऊ शकता आणि बाकीच्या डाळीचं तुम्ही पुरणपोळी सुद्धा बनवू शकता. मी पुरणपोळीसाठी थोडीशी डाळ ठेवलेली आहे आणि त्यानंतर स्मॅशरनं ही डाळ आपल्याला इथं बारीक करून घ्यायची आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पातळ करत असताना ह्याच्यामध्ये पाणी टाकत जायचं आहे आणि ही डाळ एकदम बारीक पातळ अशी करून घ्यायची आहे स्मॅशरनं. पातळ झाली की आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जेवढा रस्सा हवा असेल तेवढा तुम्ही रस्सा बनवू शकता, परंतु एका वाटीच्या अंदाजाने मी नंतर दोन वाटी पाणी टाकून हे अशा पद्धतीने बारीक केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि इथं मी अद्रक, लसूण, खोबऱ्याची पेस्ट घेतलेली आहे. सुरुवातीला मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर जिरी टाकायची आहे, त्यानंतर अद्रक, लसूण, खोबऱ्याची फोडणी आपल्याला द्यायची आहे. त्यानंतर खमंग असा कढीपत्ता टाकायचा आहे आणि व्यवस्थित असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये हळद टाकणार आहोत आणि ती हळद व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहोत. त्यानंतर लाल मिरची पावडर आपल्याला टाकायची आहे. लाल मिरची पावडर टाकल्यानंतर काळ्या तिख काळं तिखट आहे ते आपल्याला टाकायचं आहे आणि ते पण तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी कच्चा मसाला टाकलेला आहे. त्याच्यामध्ये मी कच्च्या मसाल्यामध्ये दालचिनी, लवंग, शहाजिरी, काळी मिरी का काळी मिरी आहे ती मी त्याची पूड बनवली होती आणि अगोदरच मी त्याची पूड बनवून ठेवते आणि आयत्या वेळेला टाकते. आणि त्यानंतर आपण हे बाउलमध्ये जी हरभऱ्याची डाळ होती, जी बारीक करून आपण पाणी ओतलं होतं, ती डाळ आपल्याला आता ह्या कढईमध्ये टाकायची असेल. त्यानंतर आता आपल्याला ह्या आमटीमध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि ही भाजी मस्त अशी आपल्याला पंधरा मिनिटं उकळून घ्यायची आहे. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की किती छान अशी तरी ह्या भाजीला आलेली आहे आणि भाजीचा वास पण खूप खमंग असा सुटलेला आहे. तुमच्या भाजीला जर तरी येत नसेल तर तुम्ही माझ्या पद्धतीने रेसिपी जरूर करून बघा. खूप छान अशी ह्याला तरी पण येईल आणि खूप छान अशी चव सुद्धा ह्या येळवणीच्या आमटीला येणार आहे. आता एका पातेल्यामध्ये आपण ही काढून घेऊया. तुम्ही बघू शकता की किती खमंग अशी याचा वास येतो आहे. आता मी पातेल्यामध्ये मी तुम्हाला ए कटाची आमटी आहे ती काढून दाखवते. तुम्ही बघू शकता खूप तरी आलेली आहे भाजीला आणि अशी भाजी जर असेल तर आपल्याला दोन ते तीन पुरणाच्या पोळ्या आरामशीर जातात. खूप छान अशी तरी या भाजीला आलेली आहे. बघितलं की तोंडाला पाणी सुटतंय. ही भाजी फ्रीजच्या बाहेर जर ठेवली तरी सुद्धा दोन दिवस खराब होत नाही. अगदी घरातील सर्वजण आवडीने या पद्धतीने जर भाजी बनवली ना तर घरातले सर्वजण आवडीने ही अशा पद्धतीची भाजी खातील. आमच्या घरी पण खूप छान अशी ही भाजी आवडते आणि खूप छान अशी भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.